अभिनवमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात रंगला पालकांचा पालखी सोहळा. अभिनव आनंदवारीमधून विद्यार्थ्यांनी सादर केला भक्तिरसाचा सोहळा. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेली आणि फुलांनी सजवलेली माऊलींची पालखी पारंपरिक पोशाख, हाती भगव्या पताका घेऊन आणि आनंदाचे डोही आनंद तरंग हेची दान देगा देवा अशा प्रकारचे अभंग गात अखंड विठुनामाचा गजर करत भक्तिमय वातावरणात आंबेगाव येथील अभिनवच्या संकुलामध्ये पहिल्यांदाच पालकांचा पालखी सोहळा साजरा केला. पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या उपस्थितीत हरिनामाच्या जयघोषात अभिनवचा परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाची सुरुवात सेक्रेटरी सुनीता जगताप आणि प्राचार्या वर्षा शर्मा यांच्या हस्ते आणि चिमुकल्या वारकऱ्यांच्या उपस्थितीत पांडुरंगाची पाद्यपूजा करून विठू माऊलींच्या आरतीने झाली. यावेळी उपस्थित सर्व पालकांनी पालकांचा पालखी सोहळा सादर केला. यावेळी सर्व पालक या सोहळ्यात हिरिरीने सहभागी झाले. त्यानंतर संगीत विभागाच्या गायन वादनातील निपुण विद्यार्थ्यांनी विविध अभंग, भक्तिगीते सादर करून भक्तिभावाने विठू माऊलीला साथ घातली. सर्व गायक वृंदांनी सादर केलेल्या मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव या अभंगाला उपस्थित पालकांनी भरभरून प्रतिसाद दिला. प्राथमिक विभागाच्या चिमुकल्यांच्या सादर केलेल्या आता तरी देवा मला पावशील का या अभंगाला पालकांनी उदंड प्रतिसाद दिला. अभिनव आनंदवारीसाठी त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या तबला वादनासाठी संगीत विभाग प्रमुख बिपिन इथापे, संगीत शिक्षक सिद्धेश भोयार आणि वैभव दणाने यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर्या मोरे, शार्दूल रानवडे आणि या विद्यार्थ्यांनी केले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. अभिनव स्कूलने आयोजित केलेल्या आगळ्या वेगळ्या पालकांच्या पालखी सोहळ्याचे उपस्थित सूरज सोनी, माधुरी सोनी या पालकांसह उपस्थित सर्व पालकांनी भरभरून कौतुक केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, उपाध्यक्ष संजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, सहसचिव निर्मोही जगताप, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्या वर्षा शर्मा, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा शिंदे, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ की.
दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे पालखी ही सगळीकडे आपल्याला आपण दूरवरती पाहतोय की पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोक रांगा लावून उभे आहेत. पालख्या आता पोचल्या जवळपास पंढरपूरच्या आणि लवकरच आपल्याला आषाढी एकादशीचं स्वरूप आपल्याला बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी पालकांची पालखी, पालकांना देखील आपल्याला पालखीमध्ये सहभागी करून घेता आलं पाहिजे. या हेतूनं आपण इथे आपल्या शाळेमध्ये ही वारकरी सगळे मुलांना बनवलं आणि वारकऱ्यांच्या वेशामध्ये त्यांना इथे पालखीमध्ये सहभागी व्हायला लावलं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी भजनं आणि इतर गोष्टी त्यांनी सादर केल्या सगळ्या पालकांसमोर. निश्चितपणे महाराष्ट्राची जी परंपरा आहे ती परंपरा आपल्याला राखायची आहे, नुसती राखायची नाही आहे तर आपल्या मुलांना आपल्याला नेमकं आपलं धर्माबद्दल माहिती दिली गेली पाहिजे आणि ती कोणी देत नाही. जोपर्यंत आपण हे असे सदा पालखीसारखे कार्यक्रम सादर करत नाही, साजरे करत नाही, तोपर्यंत या गोष्टी कळणार नाहीत आणि या मुलांना हे कळावं आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांना आपल्या धर्माविषयी कळावं म्हणून आपण हा पालखी सोहळा आयोजित केला होता. पालखीच्या निमित्ताने पालक एकत्र आले आणि पालकांना देखील आपण काय करतो हे समजलं, आपली मुलं शाळेमध्ये काय करतात हे समजलं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. या पालखीच्याद्वारे जो संदेश आम्हाला पोचवायचा होता तो पोचवू दे, सगळ्यांपर्यंत पोचू दे, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. अभिनवच्या ह्या कार्यक्रमात अतिशय सुंदर आणि मुलांना प्रगतीसाठी म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी अभिनव स्कूल म्हणजे हे गाणं, प्रॅक्टिस प्लस त्यांचं एज्युकेशन ह्या खूप सुंदर कल्पना आहेत आणि प्रत्येक कार्यक्रम इतके व्यवस्थित घेतात. प्रॅक्टिस झालं किंवा अभ्यास झालं, इतके व्यवस्थित घेतात. ही खूप वेगळीच कल्पना. आम्हाला वाटलं नव्हतं की आमचाही सहभाग तिथं घेतला जाईल. आम्हाला असं वाटलं की आम्ही खरंच पालखी आम्ही ऑफिशियली कार्यक्रमात म्हणजे काय म्हणतात त्याला जॉबवर असतो, त्यामुळे आम्ही अशा ह्याच्यात सहभागी होऊ शकत नाही, पण खूप बरं वाटलं.
हॅलो, नमस्कार. हा अभिनव एज्युकेशन सोसायटीचा कार्यक्रम अत्यंत चांगला असतो. माझा नातू पहिल्यापासून या शाळेत असल्यामुळं मी प्रत्येक कार्यक्रम अटेंड केले आहेत. यांचं नियोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि व्यवस्थित असतं, याचा मला अभिमान आहे.
आजच्या पालखी सोहळ्यामध्ये पालकांचाही सहभाग आहे, तर खूप छान वाटतं आहे. म्हणजे पहिल्यांदाच पालखी सोहळ्यामध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. खूप उत्कृष्टपणे मॅनेजमेंट केलेली आहे. मुलांनाही खूप आनंद होत आहे. म्हणजे मुलांना काय असते पालखी किंवा काय, आताही खूप छान प्रकारे समजलेलं आहे.
Hello, myself Manasvi Ambole. Myself Pranjal Abhijit Avchite. Myself Nitisha Jadhav. And myself Shriya Sagar Dhumal.
We are from CBSE 7th standard.
And I am from 6th CBSE.
I am from 6th CBSE. I am from 7th SSC. From Abhinav English Medium School, we are here to tell you the program about our program. The practice was taken before 2 to 3 weeks. The practice was taken really fast.
Because of their Palkhi program is very near to us, so we have practiced a lot for last periods and we are enjoying the practice very well.
We had 6 to 7 songs for practice every single day. There are 2 to 3 solos.
It was too good. Which things we are not getting, how to say, sir was explaining us.
Sir was teaching us very nice. Sir took practice daily and it was fun to practice with us, sir.
We enjoyed a lot and we are happy with this Palkhi Sohla.
And we love our school. Thank you.
Thank you.